हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीच आपल्याला सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनचं टेन्शन येतं, तर आपल्या घरात कुरड्या असतातच. तर आज मी तुम्हाला कुरड्यांपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होते. तर इथे मी कुरड्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कुरड्या भिजत घालायच्या आहेत. मी ते अर्धा तास झालेला आहे कुरड्या भिजत घालून. तर तुम्हाला खूपच घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यात भिजत घातल्या तरी काही हरकत नाही. थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये कुरड्या भिजत घालायच्या आहे. तर कुरड्या इथे छान व्यवस्थित भिजलेल्या आहेत. तर पाण्यामधनं कुरड्या मी काढून घेते. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा तडतडले की आपल्याला इथे कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला इथे 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी मिरच्यामधनं कट करून घेतल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे बारीक कट करून घेतले होते. तर आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतस तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करा. तर इथे पाहू शकता कांदा व्यवस्थित परतलेला आहे. कांदा परतल्यानंतर इथे मी एक छोटा मीडियम टोमॅटो कट करून घेतला होता. तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो व्यवस्थित परतत आहे. तर टोमॅटो परतला की त्यामध्येच आपल्याला कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या आहेत. इथे मी कोथिंबिरीच्या काड्या घातलेल्या आहेत. कोथिंबिरीच्या काड्यांनी ह्या भाजीला अगदी भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. तर व्यवस्थित सगळं परतल्यानंतर काही मसाले ॲड करूयात आपण. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे अर्धा चमचा धना पावडर, धना पावडर घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला अगदी भाजीची टेस्ट वाढावी म्हणून इथे मी अर्धा चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. मसाले व्यवस्थित परतले की आपल्याला भिजवून घेतलेल्या कुरड्या घालायच्या आहेत. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला माझ्या लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही याच पद्धतीने कुरडई कांदा करता का? करत असाल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मी सगळ्या कुरड्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी छान अगदी मिक्स करून घेते. तर तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
तर इथे छान व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक लक्षात घ्यायचं, आपण कुरड्या बनवताना मीठ घालतोच, त्यामुळे इथे बेताने मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवर आपल्याला ही व्यवस्थित छान अशी भाजी बनवायची आहे. तर इथे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून पाहूया. छान व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्हाला माझी आजची कुरडई कांद्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.